हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑफिस वेअरसाठी किंवा फॉर्मल जेव्हा आपण ड्रेस घालतो तेव्हा त्यासाठीच्या या फॉर्मल कॉटनच्या, प्युअर कॉटनच्या कुर्तीज आपण बघणार आहोत. 400 रुपयाच्या रेंजमध्ये येणाऱ्या या कुर्तीज खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. व्ही शेप neck आहे आणि नेकवर बारीक असा एम्ब्रॉयडरी डिझाईन देखील आहे आणि टोटली फॉर्मल कुर्ती आहे. म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यू किंवा मग एखाद्या छोट्या मोठ्या फंक्शनसाठी किंवा dailywear ऑफिससाठी या कुर्तीज नक्की निवडू शकता आणि कॉटन आहे त्यामुळे खूप छान दिसतात. आणि यामध्ये जे कलर आहेत ते देखील युनिक आहेत. ब्लॅक, ब्ल्यू, पिंक आणि ऑरेंज असे 4 कलर यामध्ये अवेलेबल आहेत. ह्या कुर्तीज तुम्ही लेगिन्स किंवा मग पेन्सिल जीन्स किंवा नॉर्मल पलाझो या सगळ्या पॅन्ट्सवर घालू शकता आणि डेली यूजसाठी देखील हा उत्तम पर्याय आहे. Thank you.